श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे स्वागत श्री शंकर सद, सहकारी साखर कारखाना व ग्रामपंचायत सदाशिवनगर यांच्या वतीनं करण्यात आले तसेच माळशिरस तालुक्यातील माऊलीच्या पालखीचे पहिले गोल रिंगण पुरंदावडे या ठिकाणी पार पडले माऊलीच्या पादुकाचे भाश्वाचे पूजन माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय श्री अर्जुन सिंह मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले श्री शंकर सहकारी कारखान्याच्या वतीनं दहा हजार भाविकांना अन्नदान करण्यात आले यावेळी अभिजित उपसरपंच विष्णू भोंगळे माजी उपसरपंच उदय भोईजे शंकर कारखान्याचे संचालक रामदास करणे रामभाऊ खुळे सुनील माने दादा पाटील बिनू पाटील महादेव शिंदे सुधाकर पोळ कारखान्याचे विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी स्टाफ उपस्थित होता रिंगण सोहळ्याची तयारी पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच राणी मोहिते उपसरपंच देवीदास ढोपे प्राजक्ता ढोपे भगवान पिसे पोपट गरगडे मोहनानंद महाराज संतोष शिंदे महादेव बोराटे विठ्ठल अर्जुन सुदाम ढगे पांडुरंग सालगुडे पाटील दादा मोहिते धनाजी नाळे हरी नारायण सालगुडे पाटील विजयसिंह पालवे नाना ओवाळ ज्ञानदेव पालवे नामदेव बोडरे ज्ञानदेव चव्हाण शेखर सावंत बाबा बोडरे दत्तात्रेय पिसे ग्रामसेवक सचिन बनकर व ग्राम तसेच शेकडो युवा कार्यकर्त्यांनी सहकार्य हो केले या सोहळ्यामध्ये सर्व विश्वस्त चोपदार व प्रशासकीय अधिकारी यांचा सन्मान मार्शिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती सिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आला